मिळालेलं नाही. त्यामुळे आजच्या सामन्यानंतर महिला क्रिकेटला नवा विश्वविजेता मिळणार आहे. होबार्ट इथं सुरू असलेल्या भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील टी ट्वेंटी मालिकेतील तिसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतापुढं विजयासाठी एकशे सत्त्याऐंशी धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. भारतीय संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेत ऑस्ट्रेलियाला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजीची सुरुवात खराब झाली. सलामीवीर पटापट तंबूत परतले, मात्र टीम डेव्हिडच्या चौऱ्याहत्तर आणि मार्कस स्टॉइनिसच्या चौसष्ट धावांच्या जोरावर ऑस्ट्रेलियानं सहा बाद एकशे शहाऐंशी धावा केल्या. भारताकडून अर्शदीप सिंहनं सर्वाधिक तीन गडी बाद केले, तर वरुण चक्रवर्तीनं दोन जणांना बाद केलं. ऑस्ट्रेलियाचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या भारतीय संघानं सावध सुरुवात केली. सलामीवीर अभिषेक शर्मा पंचवीस, शुभमन गिल पंधरा धावा काढून बाद झाले. सूर्यकुमार यादव चोवीस तर तिलक वर्मानं देखील एकोणतीस धावा केल्या आहेत आणि तो तंबूत परतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या तेरा षटकात पाच गडी गमावत एकशे बावन्न धावा झाल्या होत्या. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.